मुलीची छेड काढणाऱ्याला रंगेहात पकडले. आईने घराबाहेर सीसीटीव्ही लावून रचला सापळा. अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून त्याच्या घरात डोकावणाऱ्या एका रोड रोमियोला मनसे कार्यकर्त्यांनी चांगलाच चोप दिला. भाईंदर पोलिसांनी आरोपीला पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या आरोपीला रंगेहात पकडण्यासाठी मुलीच्या आईने घराबाहेर सीसीटीव्ही कॅमेरा लावला होता. भाईंदर पश्चिमेला एक महिला आपल्या दोन अल्पवयीन मुलींसह राहत होती. मागील दोन महिन्यापासून याच परिसरात राहणारा धीरज गोरे वय वर्ष पंचवीस नावाचा एक इसम मुलीचा पाठलाग करत होता. महिला घरात नसताना घरात डोकवायचा. त्यामुळे मुलींना असुरक्षित वाटत होते. मुलींनी हा प्रकार आपल्या आईला सांगितला. तिच्या आईने स्थानिक मनसे कार्यकर्त्यांची भेट घेऊन याबाबत माहिती दिली, परंतु या गोष्टीचा पुरावा नव्हता. त्यामुळे या गोष्टीची खात्री पटावी म्हणून महिलेने आपल्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरे लावले. त्यावेळी धीरज गोरे घरात डोकावत असल्याचा दिसून आला. मंगळवारी रात्रीच्या वेळी मनसे कार्यकर्त्यांनी त्याला पकडून चांगलाच चोप दिला आणि भाईंदर पोलीस ठाण्यात नेले.